बरं वाटता. 4 दिवस आपले हवा जत्रा ही आमची.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत शिराळ्याची गावपळण बघू. वैभववाडीपासून 10 किलोमीटर अंतरावर या गाव वसलेला. 5-6 दिवस सीमा सोडून शिराळे गावातून 3-4 किलोमीटर दुसऱ्या सीमेबाहेर राहतात. थंय आपण आता जाताला. नाव कसं तुझा?
नाव?
हा.
माझं नाव तकडचा बाया आणि अकडचा नर्मदे, नर्मदे साधव पाटील.
नाही, हे कोण नाही निसव असं पाटणा पाटणा धाव हे करतं.
काय बोलतात, बरे आहेस ना?
बरं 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 आहे, बरं आहे. गावपळणीसाठी यो परतो गाडी माका पोसू हड माका पोसू घेऊन यायचो.
इलो. आता येत नाही ना?
नाही येत.
आता मोठो माणूस झालो हो तो.
खुर्ची पण.
परवा जाणार आहेस? काय बोलतात अजून? कुत्रो काय गेलो तुमचो?
कुत्रो आता होतो. पण तो मी बोल नाही येत, पळता बांधीन म्हणून. बस प्रथम बस.
ओळखलास? काय म्हणतात, बरे आहेस ना? तुमचं नाव सांगा हो पहिला.
माझं नाव अंजनी बोडेकर.
नाव बीव गाव बीव सांगा काय काय.
गाव शिराळे.
तालुका सांगा.
तालुका वैभववाडी.
गाव पळणी कसं वाटतं येऊन तुमका इकडे?
मस्त वाटतं चार माणसात येऊन.
सगळाच घेऊन येतास गावातून?
सगळं आणता.
काय काय घेऊन येत असता?
कोंबडी, कुत्री, ढोरा, अंथरुणा, गांभरुणा, भांडा कुंडा जेवढा लागतं तेवढा आणता.
माझं नाव साक्षी अंबाजी घोडेकर आणि ही 400 वर्षापासूनची प्रथा आहे आमच्या गावची. प्रथा आहेच, बट एक प्रकारची ट्रीप आहे किंवा ॲडव्हेंचर आमच्या अख्ख्या गावाचं. इथे येऊन आम्हा सगळ्यांना खूप छान वाटतं, कारण आम्ही सगळे इथे एकत्र राहतो, रात्रीच्या गाण्यांच्या भेंड्या करतो, तर खूप छान वाटतं इथे येऊन. Thank you.
वाटता 4 दिवस आपले हवा जत्रा ही आमची.
जत्रा काय?
देवाची.
आणि काहीतरी सांग.
आणि काय सांगू?
परत मग रिटर्न कसे जातात, किती दिवसात?
आता परवा जाणार सोमवारी.
जाऊच्या अगोदर कौल वगैरे घेतास का तिकडे?
हा, जावच्या अगोदर कौल घेणार.
कोण नाही कोण.
पहिल्यासारखी रवत नाही इकडं.
आता काय जंगल झाडाच्या कारणात टाळं टाळं गावत नाही. तर हे आपले काहीतरी आपलं घेतलं नाही की काही काही असुर असं ते जाते. हे आता एक हे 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 आणलेलंच नाही का घराकडनं, हे घराकडनं आणून हे उभं केलेलं आहे, कारण टाळं मिळत नाही ना. पहिले कागद नव्हतं, नुसतं चाळण ती बोजी आणायची आणि ती जशी तुम्ही वही करताच खाली तशी वही करायची आपल्या आपल्या कारणापाशी. आता टाळं कोणाचा, या सगळा जंगल झाला.
प्लास्टिक झाला आता सगळीकडे.
सगळे नाही, एखादा एक बघून सगळं सगळं प्लॅस्टिक जाताना काढून घेतलं की झाला गेला. बस तरी
जाता वरती ते यांच्याकडे पाटलांकडे जाता.
काही
अनंत पाटील.
हां.
ते वर आहेत. हा मग ओळखलं? अय्या
चल ना.
अरे येवा आला असताच का, येवा पुढे.
तू पहिलं ये तू. एका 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 घे, एका घे पहिलं. काय?
गणो काय गेलो?
गणो हा तिकडं.
खय थंय काय करता?
माझं नाव विनय संदीप धामणे. मी विद्या मंदिर शिराळे या शाळेत शिकतो. मी इयत्ता 6वीमध्ये आहे. नमस्कार, माझे नाव विराज पाटील.
नमस्कार, माझे नाव प्रणव संदीप पाटील.
माझे नाव मानस संदीप धामणे.
माझे नाव नील पंढरीनाथ फाले.
तर गावपळण बघून झाली, आता आम्ही परतीच्या प्रवासात निघाला. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.